पाच जुलैला हिंदी सक्ती विरोधात मनसे आणि ठाकरे सेनेचा एकत्र मोर्चा. ठाकरे सेनेकडून संजय राऊत, वरुण सरदेसाई यांच्यावर जबाबदारी, तर मनसेकडून बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई तसंच संदीप देशपांडेंवर जबाबदारी निश्चित. पाच जुलैला मोर्चात सहभागी व्हा, मनसेचं मुंबईकरांना लोकल ट्रेनमध्ये चढून आवाहन. मनसे नेते पदाधिकाऱ्यांकडून मुंबईकरांना हिंदी सक्ती विरोधातील मोर्चात सहभागी होण्याचं पत्रक वाटप. सर्व शाळांमध्ये मराठी भाषा शिकवणं बंधनकारक, राज्याचे विद्यार्थी पाठीमागे राहू नये म्हणून त्रिभाषा सूत्र स्वीकारलं, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं स्पष्टीकरण. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण मोदी शहांनी लादलं, हिंदी सक्ती करण्यासाठी फडणवीसांवर केंद्राचा दबाव, खासदार संजय राऊतांचा आरोप. शरद पवार मोर्चाला जाणार का याचा निर्णय लवकरच, खासदार सुप्रिया सुळेंचं विधान. ठाकरेंच्या मोर्चात शरद पवारांची राष्ट्रवादी मात्र सहभागी होणार, सुळेंचं विधान. भाजप प्रदेश अध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती होणार, तीस जूनला अर्ज भरणार, एक जुलैला होणार नियुक्तीची घोषणा. लाडक्या बहिणींचं टेन्शन आणखी वाढणार, अपात्र महिलांचा शोध घेण्यासाठी आयकर विभागाशी करार. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज. तळ कोकण आणि विदर्भाला येलो अलर्ट. विदर्भात कालच्या पावसामुळे प्रचंड नुकसान. बिग बॉस तेरा फेम शेफाली जरीवाला हिचं दुःखद निधन. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. कूपर रुग्णालयात शवविच्छेदन सुरू. शेफालीच्या पतीची सुद्धा चौकशी सुरू. राज्यघटनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दत्तात्रय होसबाळेंची मागणी. तर भाजप आणि संघाला संविधान नाही, मनुस्मृती हवी आहे, राहुल गांधींचा हल्लाबोल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.